दामन पंचायत समिती गण क्रमांक चोवीस मधील निवडणूक यंदा विशेष चर्चेत आहे. पारंपरिक राजकीय घराण्याऐवजी सर्वसामान्य कुटुंबातील अॅडव्होकेट सुमित साबळे यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात धाक दिली आहे. मोठ्या सभा आणि भव्य पोस्टर्सपेक्षा घरोघरी भेटी, थेट लोकसंवाद आणि स्थानिक प्रश्नांवर चर्चा या पद्धतीवर त्यांनी भर दिला आहे. आगरी, आदिवासी, मुस्लिम, बौद्ध व मराठा समाज एकत्र नांदणाऱ्या या मतदारसंघात फूट नाही तर एकता हा संदेश ते ठामपणे मांडत आहेत. सात फेब्रुवारी रोजी मतदान. निवडणूक चिन्ह ऑटो रिक्षा. दामन गण चोवीसच्या विकासासाठी आणि सामाजिक सलोख्यासाठी अॅडव्होकेट सुमित साबळे यांना साथ द्यावी, असे आवाहन करण्यात आले आहे.
जय भीम मित्रांनो, जय संविधान, जय शिवराय, सलाम अलैकुम. मी दामत पंचायत समिती गण चोवीस यामध्ये निवडणूक लढवत आहे. तुम्ही बघत आहात, प्रचार उत्स्फूर्त मिळत आहे लोकांचा आणि घरोघरी जातोय, सगळ्यांचा आशीर्वाद मिळतोय, सगळ्यांची दुवा मिळते. आणि हा माझा जो मतदारसंघ आहे जिथं मी लढतोय त्या मतदारसंघामध्ये मोठ्या संख्येने आगरी समाज आहे, आमचा आगरी बांधव आहे, आदिवासी बांधव आहे, तसेच मुस्लिम समाज आहे, बौद्ध समाज आहे, सर्वच मराठा समाज आहे, सगळे सर्व समाजाची माणसं एकत्रित राहतात आणि गुणागोविंदाने राहतात. आणि तुम्ही बघत असाल, जसा मी फॉर्म भरलाय तेव्हापासून प्रस्थापित लोकांचे धागे दणाणलेत की हा एक सर्वसामान्य घरातील वकील मुलगा आज राजकारणामध्ये आलाय आणि त्याला कुठल्याही पक्षाचं पाठबळ नसताना फक्त जनतेचं पाठबळ आहे. आणि तुम्ही बघत असाल, कुठलंही पैशाचं आमिष नाही. माझे कार्यकर्ते स्वतःच्या पैशाने स्वतःच्या घरचं जेवण आणून जेवतात आणि प्रचार करतायत. आणि याच माध्यमातून माझ्यासारख्या एक सर्वसामान्य मुलाला त्यांनी आज नावाला चर्चेमध्ये आणलं आणि जिंकण्याच्या प्रक्रियेमध्ये आपण आहोत. माझं सर्वसामान्य जनतेला आणि माझ्या मतदार बंधू आणि भगिनींना विनंती आहे की तुम्ही कुठल्याही आमिषाला बळी न पडता, तुम्हाला लोक येऊन पैसे देतील, तुम्हाला सांगतील रस्ते बनवतो, तुम्हाला सांगतील खासदार बनवतो, तुम्हाला सांगतात तुम्हाला या गोष्टी देऊ, तुम्हाला शाळा देऊ, तुम्हाला सगळ्या, मग आजपर्यंत तुम्ही का नाही त्या गोष्टी दिल्या? तुम्ही हॉस्पिटल्स का नाही तयार केले? तुम्ही त्या आमच्या धनगरवाड्यामध्ये जेव्हा मी प्रचाराला गेलो त्यावेळेस मी स्वतः बघितलं, तिथल्या आमच्या आई बहिणी, माझ्या माय माऊली, त्यांनी मला सांगितलं की दादा तुम्ही इथं प्रचाराला आलात, पण इथं कोणच आजपर्यंत आमचं हे टॉयलेट बाथरूम बघा, हे उघड्यावर आहे. आणि आमच्या आया बहिणी किंवा आमच्या माता भगिनी ह्या जर शौचालयासाठी उघड्यावर बस बसत असतील आणि इज्जत आमची रस्त्यावर असेल तर याच्या याच्यापेक्षा शोकांतिका आणि निंदनीय गोष्ट कोणती नसेल. तर मग आजपर्यंत निवडून आलेले जे पण पंचायत समिती गणावर असतील, कुठेही निवडून आलेले, तर त्यांनी काय कामं केली? आपल्या माता भगिनींसाठी ते काम करू शकले नाही? एक साधं टॉयलेट बांधू शकले नाही? अरे स्वतःच्या पैशाने बांधायचं होतं, सरकारने बांधलं नसेल ना तर तुम्ही काम करता, तुम्ही लोकांना लाखो रुपये वाटताय. मी बघतो सुमित साबळे कुठलाही आमिषाला किंवा कुठल्याही बळी न पडता इलेक्शनमध्ये उभे राहिले. काही लोकांनी दामत सारख्या ठिकाणी किंवा इतर ठिकाणी काय वाबड्या उचलल्या की हे तर आमदारांची माणसं आहेत, यांनी तर मुस्लिम समाजाला विकलं. अरे मुस्लिम समाजा बांधवांनी ज्या वेळेस कब्रिस्तानचा विषय आला आणि तिथं सांगितलं मला स्वतः की साहेब तुम्ही या आणि कब्रिस्तानच्या विषयावर तुम्ही बोला आणि कब्रिस्तानच्या विषयावर तुम्ही सांगा आमचं म्हणणं आमदार साहेबांना. आणि त्यावेळेस रात्र नाही बघता दिवस न बघता मी त्यांच्या घरी गेलो आणि सर्व मुस्लिम समाज असं सांगण्यात आलं, तिथं सुरेश टोकरे असतील, तिथं महेंद्र थोरवे साहेब असतील आणि तिथं हाजी लियाकत साहेब असतील किंवा अजून इतर सर्व मंडळी की साहेब तुम्ही या, कारण की प्रत्येक गोष्टीमध्ये मुस्लिमांच्या तुम्ही असता आणि आमदार साहेबांना तुम्ही सांगे सांगा की आमची बाजू काय. आणि त्यावेळेस जी गोष्ट जुनी आहे त्या गोष्टीचं तुम्ही फोटो दाखवता, तुम्ही व्हिडिओ व्हायरल करता आणि सांगता बघा हा इलेक्शनला उभा राहिलेला अॅडव्होकेट सुमित साबळे मॅनेज झालाय. अरे मुस्लिम समाजासाठी कुठलाही प्रसंग असेल, आसिफा असेल, सी एन आर ची एन आर सी साठी लागलेला मोर्चा असेल, तीन तीन हजार चार चार हजारचे मोर्चे मी काढले. आणि आज सुकूनचा विषय झाला त्यावेळेस पण जे लोक जातीवादी भावना भडकवण्याचं काम करत होते त्या दोन्ही समाजाच्या मध्यभागी राहून भांडणं नाही झाली पाहिजेत. आज आपला दोन्ही समाज गुणागोविंदाने राहिला पाहिजे, हिंदू मुस्लिम भांडणं नाही झाली, त्याच्यासाठी मी प्रयत्न केले. आणि तुम्ही माझ्या खोटा अपप्रचार करता की तुम्ही सांगता हे यांना मॅनेज आहेत, हे यांना हे करता. मी जर मॅनेज असतो तर मला धनुष्यबाणाची सीट भेटत होती, मला तर अनेक लोकांनी आम्ही, पण मी ती सीट स्वीकारली नाही. मी सांगितलं मी माझ्या पक्षांच्या आणि मी या जनतेच्या जीवावर लढणार आहे. तर मला या जे पण माझी बदनामी करतात, मी नाव घेऊ इच्छित नाही, ते माझे भावच आहेत. ज्या दिवशी तुम्हाला ही गोष्ट समजेल की नाही बाबा हा सुखादुःखात राहणारा माझा माणूस होता, त्यांनी जरी इलेक्शनमध्ये मी तुम त्याची बदनामी केली पण त्यांनी माझं नाव नाही घेतलं. मी नाव घ्यायला घाबरत नाही, पण मी तरी पण सांगतो माझे आणि तुमचे रिलेशन आयुष्यभर, तुमच्यावर कधी पण काही बारी आली ना तर सुमित साबळेच मदतीला असणार आहे. मग ती आदिवासी समाजांवर पण जेव्हा जेव्हा काही अॅट्रॉसिटीचे प्रकरणं झाली त्यावेळेस आमचे आदिवासी नेते जेवढे पण आहेत, तुम्ही प्रत्येक नेत्याला विचारा सुमित साबळे तुमच्या सुखादुःखात होता का नाही. दिबा पाटील साहेबांचं एअरपोर्टला नाव द्यायचं होतं तेव्हा आगरी समाजाच्या सर्व नेत्यांना विचारा की बाल्या मामा आपले जे खासदार आहेत त्यांना माझ्या खासदार ॲडव्होकेट चंद्रशेखर आझादांनी फोन केला, मी त्यांना फोन करून दिला आणि उड्डाण मंत्र्यांना सांगितलं की हे जे आंदोलन तुमचं चाललेलं आहे आम्ही ते नॅशनल लेवलपर्यंत नेऊ आणि दिबा पाटील साहेबांचं नाव आम्ही एअरपोर्ट नवी मुंबई एअरपोर्टला देऊ. मग आदिवासी समाज असेल, मुस्लिम समाज असेल, बौद्ध समाज असेल, मी बौद्ध समाजाच्या या आपल्या कर्जतच्या स्मारकासाठी मी स्वतः आंदोलन केलंय आणि आज पाच कोटीचं एवढं मोठं स्मारक उभं आहे. मी अनेक समाजासाठी कामं केलं, मी कुठल्या पर्टिक्युलर एका समाजासाठी नाही, पण मला शोकांतिका वाटते काही बांधव, मुस्लिम बांधव माझा अपप्रचार करतात की मी कुठले तरी विकलो गेलेलो आहे, मी पंधरा लाख रुपयाला, मी वीस लाख रुपयाला विकलो गेलेलो आहे किंवा मी त्या आमदार साहेब, अरे माझे जुने फोटो दाखवता तुम्ही, माझ्या सगळ्या त्या अ, कब्रिस्तानचा जो मुद्दा होता त्याच्यावर चर्चा करण्याचा. अरे उद्या तुम्ही सुधाकर घारेंबरोबर बसलेलो आहे, मग सुधाकर घारेंबरोबरचे फोटो दाखवा किंवा सुधाकर घारेंबरोबर फिरलेलो फोटो दाखवा, तेव्हा काय चालतं का तुम्हाला? हा, तुम्ही आमदारांबरोबर, सुधाकर नितीन सावंत बरोबर, उद्या ए आयच्या प्रकरणामध्ये ए आयचे फोटो पण तुम्ही दाखवाल. मी काहीतरी वेगळ्याच पद्धतीने माझे चारित्र्य खराब करण्याचा प्रयत्न. ही गोष्ट सुमित साबळे, अॅडव्होकेट सुमित साबळे, एक निस्ता सुमित साबळे नाही तर कायदेशीररित्या असलेला अॅडव्होकेट सुमित साबळे कधीच विसरणार नाही. आणि जो जो माझी बदनामी करल त्याच्यावर ॲट्रॉसिटीची पण प्रकरणे टाकण्यात येतील आणि एवढी ताकद माझ्यात आहे. पण मा-, मी समजतो हे जे माझे जे, अ, बदनामी करतात त्यांना मी माझे भाऊ समजतो आणि त्यांना माफ करतो की त्यांना जे राजकारण त्यांना त्यांना लक लाभो. पण सुमित साबळे आयुष्यभर मुस्लिम समाजाच्या सोबत आहे, आगरी समाजाच्या सोबत आहे, आदिवासी समाजासोबत आणि बौद्ध बांधवाच्या, जो कधीच या समाजामध्ये तेढ निर्माण करणार नाही आणि भावाभावांमध्ये भांडणं होऊन देणार नाही आणि प्रत्येक समाजाला लोकशाहीच्या संविधानाच्या पद्धतीने एक बाजूने एक मताने ठेवल आणि हा दामतगण कधीच दंगलग्रस्त राहणार नाही. कोणी कोणामध्ये किती पण भांडणं लावण्याचा आणि मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला तरी मी घाबरणार नाही. मला बिंदास बदनाम करा, पण हा समाज एकत्र राहिला पाहिजे. येत्या सात तारखेला माझी ऑटो रिक्षा निशाणी आहे. तुम्हाला वाटलं की मी तुमच्यासाठी काहीतरी काम केलेलं आहे तर तुम्ही मला मतदान करा आणि माझी ऑटो रिक्षा तीन नंबरची निशाणी आहे, त्याच्यावर मी अपक्ष, माझा आझाद समाज पार्टीचं पुरस्कृत निशाण आहे, त्याच्यावर राहिलेलो आहे. तुम्ही सगळ्या मतदार बं-, बंधू आणि भगिनींनो तिन्ही उमेदवारांना तपासा की सुमित साबळे आपल्या सुखादुःखात आलेला आहे तरच वोट करा, अन्यथा वोट करू नका. मी तुम्हाला कोणालाही कुठलाही आमिष देऊ शकत नाही, पण तुमच्या अहोरात्र मध्यरात्री तुम्ही मला आवाज द्या, मी तुमच्यासाठी मदतीला उभा राहील, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय शिवराय, जय भीम, सलाम अलैकुम.